आणि धर्माच्या शेतकऱ्याचं सोयाबीन आणि कापूस जाणार नाही. अरे, रक्ताना जो रंगलेला लाल बावटा आहे तो कधी कोण्या जाती आणि धर्माचा प्रश्न घेऊन आंदोलन करत नाही. श्रमाचं घामाचं जे काही दाम मागतायत, अशा कष्टकऱ्यांचं, शोषितांचं, वंचितांचं नेतृत्व करणारी किसान सभा आज मागणी करती आहे की मोठ्या प्रमाणात ही सोयाबीन आणि कापसाची खरेदी केंद्र तुम्ही सुरू करा. दुसऱ्या बाजूला जी घोषणा तुम्ही कर्जमाफीची केली की नाही आहे, हा प्रश्न महाराष्ट्रात सरकार हे या कर्जमाफीपासून शेतकऱ्यांच्या भावना वंचित करताय, शेतकऱ्यांच्या भावनाला बगल देतोय आणि नको त्या धर्माचे प्रश्न समोर आणून या महाराष्ट्रातल्या तरुणांच्या डोक्यामध्ये शेतकरी मायबापांच्या प्रश्नाला बगल देण्याचा प्रयत्न या भारतीय जनता पार्टीचा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं सरकार करताय. परंतु हा महाराष्ट्र फुलेंचा, हा महाराष्ट्र आंबेडकरांचा, हा महाराष्ट्र शाहू महाराजांचा आहे, हा महाराष्ट्र अहिल्याबाई होळकरांचा आहे, ज्यांनी सामाजिक समतेचा संदेश दिलेला आहे. जाती आणि धर्माच्या नावावर यापुढे महाराष्ट्रात दंगे होऊ शकत नाही. लक्षात आल्यानंतर बहुजनांच्या लेकरांनी दंगे करणं बंद केलं. भाजपची खासदार असणारी मेघा कुलकर्णी आज दंगे करण्यासाठी शनिवार वाड्यामध्ये जाऊन नको तो वाद करती आहे. कुठे धर्माचे ठेकेदार, कुठे जातीच्या नावावर भाषण बीड जिल्ह्यामध्ये येऊन करणारी माणसं, जे आमचा शेतकरी बाप माझ्या सोयाबीनच्या आणि कापसाच्या भावासाठी रस्त्यावर येतोय तेव्हा त्यांना हिंदू धर्मातला शेतकरी लक्षात येत नाही का? हा खरा प्रश्न हा लाल बावटा या सरकारला विचारतोय. आणि म्हणून आमची मागणी आहे की सरसगट कर्जमाफी ही ताबडतोब फडणवीस साहेब आणि अजित पवार आणि शिंदे सरकार तुम्ही केली पाहिजे. ह्या दुसऱ्या मागणीला घेऊन हे आंदोलन आहे मित्रांनो. तिसरी मागणी काय आहे? ज्या घोषणा तुम्ही अतिवृष्टीच्या धर्तीवरती केल्या, ज्या घोषणा तुम्ही मोठ्या अभूतपूर्व नुकसानीचा ऐतिहासिक घोषणा म्हणून तुम्ही नगारे वाजवले, महाराष्ट्रातल्या जनतेला उत्तर प्रदेश सारखं घुमवता येणार नाही हे भारतीय जनता पार्टीनं लक्षात घेतलं पाहिजे. घोषणा केल्या केल्या दुसऱ्या मिनिटाला किसान सभेनं सांगितलं ही घोषणा फसवी आहे, मगरमच्छ आसू आहेत, हे तोंडाला पानं पुसणारी गोष्ट आहे, कुठलीही मदत तुमच्या खात्यामध्ये पडणार नाही, अशा प्रकारची प्रतिक्रिया किसान सभेनं तात्काळ दिली. आपण बघतोय आज दिवाळीचा महत्वाचा पाडव्याचा सण आहे, काही लोकांच्या खात्यात नक्की मदत पडलेली आहे.
केवळ कुदान बोलण्यासाठी किसान सभा रस्त्यावर येत नाही. जी मदत पडली ती सुद्धा तुटपुंजी मदत आहे. हेक्टरला 40, 42, 80 रुपयाच्या पुढे मदत गेलेली नाही आहे. अरे, आमच्या कापसाचं नुकसान 60-70 टक्क्यापेक्षा जास्त झालेलं आहे. ज्या एका बॅगला 5-6 क्विंटल कापूस निघतो, त्या एका बॅगचं उत्पादन 1 क्विंटल 2 क्विंटल वर आलेलं आहे. 7,500च्या, 8,500च्या मदतीनं आमचं नुकसान भरून निघणार आहे का? हा खरा प्रश्न आम्ही देवाभाऊंना विचारतोय. आणि म्हणून जी घोषणा तुम्ही केलेली आहे, अतिवृष्टीच्या धर्तीवरती ज्या ज्या घोषणा केलेल्या आहेत, त्या घोषणाची तरी अंमलबजावणी रामाचं.